आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बेडर बेरड रामोशी समाज राष्ट्रीय संघ समितीच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शासकीय अधिकारी मानवंदना, कीर्तन कार्यक्रम, महाप्रसादी आदी कार्यक्रमासह समावेश होता. यावेळी महाराष्ट्रातून रामोशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती अभिवादन कार्यक्रम आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक, राजभवन, बंडाची भिवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय संघ समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास धनवटे, अप्पासाहेब चव्हाण, एम एन मदने, अनंतबापू चव्हाण, संजय जाधव, काळूराम चव्हाण, विजय चव्हाण, बाबासाहेब मंडले, गणेश शेळके, पोपट खोमणे, रवींद्र खोमणे, सुनील जाधव, संजय चव्हाण, उपोषणकर्ते डॉक्टर भाऊसाहेब शिंदे, गोरख गोफणे, उदयनाथ चव्हाण महाराज आदी प्रमुख मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती आज जन्मगावी भिवडी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरी होते. संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये ज्या राजानं सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या स्वातंत्र्याची पहिली ठिणगी टाकली, त्या राजाला मानवंदना करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व राजांचे प्रेमी या ठिकाणी येत आहेत, मानवंदना आणि या ठिकाणी देत आहेत. आज विविध कार्यक्रमाने या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम साज साजरा होतो आहे. त्यामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आहे. बाकी विविध ठिकाणी प्रत्येक गावोगावी शासकीय निमशासकीय दरबारात आज उम राजे उमाजी नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. मी या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम राजे उमाजी नाईकांचे चाहते, प्रेमी आणि सर्व मंडळींना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भाऊसाहेब शिंदे. गेल्या एकोणीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्हा अधिकारी यांच्याकडे एक निवेदन सादर केलं होतं की गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील राजकीय नेते रामोशी समाजाचा केवळ वापर करतात. म्हणून मी राज्याच्या प्रमुखांना पत्रव्यवहार केला होता की त्यांना मी सांगितलं होतं, जर राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी लाखापेक्षा जर रामोशी समाज आहे तर त्या व्यक्तीला विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. त्यानंतर माझी दुस दुसरी मागणी होती, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती राज्य सरकार करतंय. जर उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर आहे तर त्यांची शासकीय जयंती दिल्ली येथील संसद भवनामध्ये साजरी करावी. आणि तिसरी मागणी अतिशय महत्त्वाची केली होती, कर्नाटकमध्ये रामोशी, बेरड आणि बेरड हा समाज अनुसूचित जातीमध्ये आहे आणि राज्यामध्ये ओबीसीमध्ये आहे. जर रामोशी, बेरड आणि बेडर हे जर तीन तिन्ही तिन्ही रामोशीच आहे तर ह्याच्या संदर्भात मी राज्य सरकारनं विचार केला पाहिजे. आणि अतिशय त्याही पेक्षा महत्त्वाची मागणी होती, राज्य शासनानं राजे Umaji Naik आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली, परंतु त्या महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी समाजातील व्यक्तीला केलं नाही, म्हणून राज्य सरकारनं तात्काळ रामोशी समाजातील व्यक्तीला राजे Umaji Naik आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष केलं पाहिजे. जर महामंडळ माझ्यासाठी आहे, माझ्या समाजासाठी आहे, माझ्या गोरगरीब व्यक्तींना, मुलांना जर त्यातून न्याय द्यायचा असेल, महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी बेरड बेरड समाजातील असला पाहिजे. या संदर्भात मी गुरुवारी पाच तारखेपासून आद्य क्रांतीवीर राजे Umaji Naik स्मारक भिवडी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो. याची अतिशय गंभीर दखल राज्य शासनाने घेतलेली आहे.
आद्य क्रांतीवीर राजे Umaji Naik यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपण भिवडी राजभवन या ठिकाणी त्यांच्या जन्मगावी हा गेल्या अनेक वर्ष हा कार्यक्रम जयंतीचा चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही शासनाला वारंवार या ठिकाणी मोर्चे आंदोलने करून शासनाला जाग करून दिली आणि त्यानंतर फक्त आमचं एकच काम झालं, ते म्हणजे राजे उमाजी नाईकांची शासकीय जयंती झाली. परंतु त्याच्यानंतर अनेक खूप मागण्या होत्या, जसं भाऊसाहेबांनी आत्ता मागण्यांचं सांगितलं तर त्या मागण्यांमध्ये सगळ्या शासकीय जयंतीच्या पूर्वी या ठिकाणी खूप मोठे मोठे कार्यक्रम होत होते, मंडप त्या प्रमाणात होत होता आणि आता शासनाने ही जयंती साजरी करायच्या शासनाच्या ताब्यात गेलं आणि शासनाच्या ताब्यात गेल्यानंतर इथं कसल्याही प्रकारचा मंडप नाही, कुठलाही निधी नाही, कुठलाही फंड नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो की ज्यावेळेस आम्ही आमच्या खर्चातून वर्गणी काढून या ठिकाणी जयंती साजरी केली अनेक वर्षे, म्हणजे दोन हजार चारपासून ते दोन हजार चौदापर्यंत जयंती मी माझ्या स्वतःच्या खर्चातून केली आणि आज शासनाकडे एवढा मोठा फंड पडला आहे तरी एक रुपया फंड या ठिकाणी नाही. म्हणजे हे शासन आम्हाला वारंवार फसवण्याचा प्रयत्न करतं आहे. त्यामुळं Umaji Naik महामंडळाची स्थापना तर झाली, परंतु आजपर्यंत एकाही समाजातील एकाही कार्यकर्त्याचं, एकाही विद्यार्थ्याचं या ठिकाणी कुठलंही लोन मंजूर झालेलं नाही, कुठलाही निधी मिळालेला नाही. आणि तुम्ही दुसऱ्या स समाजातील त्या ठिकाणी याला शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी देताना आम्हाला पाच कोटी दिले आणि त्या पाच कोटीमध्ये एकही निधी, याचं कारण एकच आहे की त्या महामंडळावरती आपल्या समाजातील त्या ठिकाणी अध्यक्ष झाला पाहिजे, कुणी हो, म्हणजे कुणी झालं तरी चालतंय आम्हाला, त्याचं काही नाही. आणि विधान परिषदेमध्ये आमचा एक सदस्य त्या ठिकाणी पाहिजे, कारण आमच्या मागण्या आम्ही नुसतं जयंतीला बोलतोय आणि नंतर मग समाजापर्यंत तो संदेश जात नाही, मग समाजात चुकीचा संदेश गेला. राजकीय लोकांनी आम्हाला या ठिकाणी खोटी आश्वासनं दिली, तर अशा पद्धतीची आश्वासनं नाही झाली पाहिजेत. म्हणून भाऊसाहेबांनी या ठिकाणी वेगळं हत्यार उपासलं, ते म्हणजे उपोषणाचं. लक्षात घ्या, अमरण उपोषणाचं या हत्यार उचललं आणि ते हत्यार आज या ठिकाणी सुरुवात भिवडीमधून झाली. जशी क्रांतीची सुरुवात भिवडीमधून झाली इंग्रजांविरुद्ध, तशी ही उपोषणाची सुरुवात या भिवडीमधूनच झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये खूप सारे या ठिकाणी कार्यकर्ते, नेते मंडळी अशा प्रकारचं हत्यार उपासल्याशिवाय राहणार नाही. जर सरकारला तेच हत्याराची भाषा कळत असेल तर आम्ही त्या मार्गातून चालू ना, तर आम्ही रस्त्यावर उतरलो तर मग सरकारची धै धरपकड होईल आणि हे सरकारला माहिती आहे. म्हणून सरकारने नुसतं थोडंसं आम्हाला गाजर दाखवलं आहे, पण गाजर दाखवायचं काम करू नका. आमच्या मागण्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पूर्ण कराव्या लागतील, नाहीतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.